राजीव बंब साहेब यांचं स्वागत आणि सत्कार या महोत्सव समितीचे उपाध्यक्ष अच्युतरावजी लाटे साहेब यांना विनंती आहे का आपण सन्माननीय विजयराजी बंब साहेब, संपादक दैनिक लोकाशा यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. सन्माननीय विजयराजी बंब साहेब, संपादक दैनिक लोकाशा यांचं स्वागत आणि सत्कार उपाध्यक्ष अच्युतरावजी लाटे साहेब यांना विनंती का आपण स्वागत करावं. भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते सन्माननीय रामजी कुलकर्णी साहेब यांचं स्वागत आणि सत्कार करण्याची विनंती सन्माननीय धनराज सेठ बम, धनराजी बम यांना विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते सन्माननीय रामजी कुलकर्णी यांचं आपण स्वागत करावं. या प्रसंगी उपस्थित आदरणीय द्वारकादासजी सारडा सेनगाव यांचं स्वागत आणि सत्कार या कथा महोत्सव समितीचे कोषाध्यक्ष नारायण बापू सातपुते, नारायण बापू सातपुते यांना विनंती की आपण द्वारकादासजी सारडा सेनगाव यांचं आपण स्वागत करावं. द्वारकादासजी सारडा सेनगाव, द्वारकादासजी सारडा सेनगाव यांचं स्वागत आणि सत्कार या कथेचे कोषाध्यक्ष नारायण बापू सातपुते यांना विनंती की आपण त्यांचं स्वागत करावं.
हा, एक मिनिट. एक मिनिट. ठीक.
केदार मलजी सारडा, केदार मलजी सारडा यांचं स्वागत गणेशजी लोहिया, केदार मलजी सारडा यांचं स्वागत गणेशजी लोहिया हे करतील.
हा बापू, बघा, ओके.
केदार मलजी सारडा यांचं स्वागत गणेशजी लोहिया हे करतील. या प्रसंगी उपस्थित श्री हरिभक्ती परायण सुशेन महाराज नायकवाडे यांचं स्वागत आणि सत्कार या कथा महोत्सव समितीचे कार्याध्यक्ष, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष, श्री सिद्धेश्वर शैक्षणिक संकुलाचे नूतन अध्यक्ष आदरणीय सुरेंद्र सेठ रेदासनी यांना विनंती आहे की आपण आदरणीय श्री हरिभक्ती परायण सुशेन महाराज नायकवाडे यांचं आपण स्वागत करावं. हा. आजची आरती ज्यांच्या हस्ते होणार आहे त्यामध्ये कथेचे यजमान नारायणरावजी डकांना, माजी आमदार आदरणीय सुरेशजी जेथलिया साहेब, आदरणीय गौतम सेठ खटोड, आदरणीय विजयराजजी बम, रामजी कुलकर्णी, उमेश काका मोगरेकर, श्यामसुंदरजी दळवी साहेब, प्रशांतजी आगे, चेअरमन केशव.